5 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता जिजाऊ चौक येथून धाराशिव जिल्ह्यामध्ये एमडी ड्रग्ससारख्या विषारी अंमली पदार्थाचा विक्री होत असल्याचे निदर्शनास आले व काही स्थानिक युवकसुद्धा त्याचे सेवन करत आहेत असे आढळले. यामुळे आपण एक सुजाण नागरिक म्हणून वेळीच अशा विषारी ड्रग्ज विक्री करणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना आळा बसावा व सोबतच जिल्ह्यातील प्रत्येक कुटुंबाला आपल्या घरातील कुठलाच तरुण अशा प्रकारच्या व्यसनाला आहारी जाऊ नये यासाठी एक जनजागृती म्हणून, तसेच एमडी ड्रग्ससारखा विषारी अंमली पदार्थ आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये याचा शिरकाव झालाच कसा काय याची प्रशासनाने गंभीर दखल घेऊन अशा विक्री करणाऱ्या प्रवृत्तीला वेळीच आळा घालावा. यापुढे अशा प्रकारच्या अंमली पदार्थाची विक्री करणारे लोक निदर्शनास आले तर त्यापेक्षाही तीव्र आंदोलन घेण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी.
वितरक सापडले आहेत. त्यामुळं ह्याची एक जनजागृती विद्यार्थी असतील, आपले पालक असतील किंवा इथलं पोलीस प्रशासन असेल त्यांच्यामध्ये एक जनजागृती व्हावी या उद्देशानं हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि जो काही ह्याच्यामध्ये वितरित करणारे जे ड्रग माफिया असतील त्यांनासुद्धा एक जरब बसला पाहिजे. एमडी ड्रग्ससारखे जर ड्रग हा कुठल्या मेडिकलवाला जर वितरित करत असेल तर ते नक्कीच मेडिकल युवा सेनेच्या वतीनं फोडण्यात येईल. ड्रग हा असा विषय आहे की त्याच्यामध्ये कमी वेळातच माणसाला जीव गमवावा लागतो आणि त्याच्यामधून कसल्याच प्रकारचा हा तरुण बाहेर येऊ शकत नाही. त्यामुळं आम्ही ह्या विषयाबद्दल थोडंसं सिरियसली हा मोर्चा काढलेला आहे. 100% अवैध धंद्याच्या विरोधात युवासेना ही कायम जागृत असणार आहे आणि इथून पुढं जर अवैध धंद्याचा वावर आपल्या धाराशिवमध्ये वाढला तर त्याच्या विरोधात सुद्धा आम्ही आंदोलन करणार.